हाय गाईज, आज आपण बनवणार आहे मटकीची भाजी. चला तर मग बघूया कशी झाली.
पन्नास साठ ग्रॅम खोबरं खिसून घेऊ आता. ही भाजी आपण चार जणांची करत आहोत. मसाला बनवण्यासाठी मी तीन टमाटे घेतलेले आहे. अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेत आहे आता. दोनशे ग्रॅम मटकी घेतलेली आहे. चला चार शिट्ट्या घेऊन घेऊ. शिट्ट्या होईपर्यंत मसाला वाटून घेऊ. मसाला बनवण्यासाठी तीन टमाटे, दोन कांदे, एक चमचा चटणी, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच घरगुती मसाला, अर्धा चम्मच जिरा, अर्धा चम्मच मोहरी, थोडा मॅगी मसाला. खिसलेलं खोबरं पण याच्यात ॲड करून घेऊ. सगळी सामग्री ॲड झालेली. चला मिक्सरमध्ये दळून घेऊ. चला आपल्या चार शिट्ट्या पण झालेल्या आहेत. इथं मी अडीच तीन पड्या तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता कढीपत्त्याची फोडणी देऊन घेऊ. अद्रक लसूणची पेस्ट पण ॲड करून घेऊ. छान हे कलसून घेऊ सगळं. आपण जो मसाला केलेला आहे तो आता याच्यामध्ये टाकून घेऊ. मसाला चांगल्या प्रकारे कलसून घेऊ. मला मीडियम भाजी करायची तर मी अडीच चमचे चटणी वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. शिजवलेली मटकी ॲड करून घेऊ. ॲड केलेली मटकी चांगली कलसून घेऊ. वाफ येईपर्यंत पाच दहा मिनटं थांबून घेऊ. आपल्या भाजीला मस्त गदक सुटलेला आहे. चला आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करून घेऊ. आपली मटकीची भाजी रेडी झालेली आहे. चला मग मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झालेली आहे.